एका भीषण अपघातात चिमुकल्याचा दुर्दैवी अंत झाल्याची हृदय पिळवून टाकणारी घटना घडली. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आईसमोरच तिच्या 7 वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची ही घटना नागपूरच्या हिंगणा नाका परिसरात घडली. मिळालेल्या माहितीवरून अहन सूरज नायक, वय 7 वर्ष, हा आपली आई व 9 वर्षीय बहिणीसोबत रामदासपेठ मधील ट्युशन क्लासहून ऑटोने घरी परतत होता. सायंकाळी साधारण 4च्या सुमारास तो हिंगणा नाका टी पॉईंटजवळ देशमुख ट्रेडिंग कंपनीसमोर तो ऑटोतून उतरला. आई तुलसी नायक ही ऑटोवाल्याला पैसे देत होती. तेवढ्यातच अचानक हिंगण्याकडून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकने अहनला धडक दिली. भरधाव वेगात आलेल्या ट्रकने अहनला धडक देत फरफटत नेलं. हा अपघात इतका भीषण होता की अहन ट्रकच्या पुढच्या चाकाखाली आला. ट्रकने अहनला देशमुख ट्रेडिंगपासून शांतनू ट्रेडिंगपर्यंत फरफटत नेलं. परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदत करत अहनला लता मंगेशकर रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर अहनला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहन क्रमांकाच्या आधारे ट्रक चालकाला ताब्यात घेतले.